नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. मित्रांनो, मुंबईचे माजी महापौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते दत्ता दळवी यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्यासह धारावी, विक्रोळी, कांजूर, भांडूप आणि मुलुंडमधील महिला विभाग अध्यक्ष, शाखाप्रमुख, उपशाखाप्रमुख आणि पाचशेहून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामुळे ठाकरे गटाला विक्रोळीत मोठा धक्का बसला आहे. खरं तर दोन हजार तेवीसमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली होती. परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडून दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. याच कारणामुळे दळवी यांनी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील खऱ्या शिवसेनेत प्रवेश केल्याचे सांगितले आणि जनतेच्या समस्यांसाठी काम करण्याचा विश्वास व्यक्त केला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेशाच्या चर्चा सध्या जोरात सुरू आहेत. या चर्चांना कारण ठरली ती त्यांची चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुडाळ येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी झालेली भेट. ही भेट उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने घडली, जे पाटील यांचे जुने मित्र आहेत. या भेटीत पाटील यांनी शिंदे यांच्यासोबत जेवणाचा आनंदही घेतला, ज्यामुळे त्यांच्या शिंदे गटात जाण्याच्या अटकळांना बळ मिळाले. याशिवाय एक व्हायरल व्हिडिओमध्ये चंद्रहार पाटील दिल्लीत शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे आणि धैर्यशील माने यांच्यासोबत चर्चा करताना दिसले, ज्याने या चर्चांना आणखी हवा मिळाली. सांगली लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी पाटील यांच्यासाठी काँग्रेसशी पंगा घेतला होता, पण तिसऱ्या क्रमांकावर राहिल्याने त्यांचा पराभव झाला. यामुळे त्यांच्या ठाकरे गटाबाबत नाराजी असल्याची शक्यता आहे. मात्र पाटील यांनी या चर्चांवर स्पष्टीकरण देताना सांगितले की काही हितशत्रूंनी खोटी माहिती पसरवून मला राजकारणातून बाद करण्याचा डाव आखला आहे. सध्या तरी ठाकरेंना सोडून शिंदेसोबत जाणार हे उघडपणे सांगण्यास चंद्रहार पाटील यांनी टाळले असले तरीही सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात त्यांच्या शिंदे गटात जाण्याच्या चर्चा थांबलेल्या नाहीत. माजी महापौर तर गेलेत, महाराष्ट्र केसरी पैलवान जाणार का याची उत्कंठा अनेकांना लागली आहे. धन्यवाद. पाहत रहा आपलं चॅनल Kataksh.